बार्शी शहरातील किराणा दुकानात खरेदीचा बहाणा करून एक्क्याण्णव हजार रुपयांची चोरी करणाऱ्या गुन्हेगाराला बार्शी पोलिसांनी अखेर धरपकड केली. सीसीटीव्ही फुटेज आणि फिर्यादीच्या वर्णनावरून संशयिताला पकडण्यात यश आले असून आरोपीने चौकशीत गुन्हा कबूल केला आहे. या यशस्वी कारवाईमुळे शहरातील व्यापाऱ्यांमध्ये सुरक्षिततेचा विश्वास वाढला आहे. सदर घटना मे महिन्यात घडली. दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता बार्शीतील लक्ष्मीनगर येथील रहिवासी रमेश जवरीलाल बाफना, वय वर्ष तीस, यांच्या किराणा दुकानात एक अनोळखी व्यक्ती खरेदी करण्याच्या बहाण्याने आला. दुकानातील काउंटरजवळ ठेवलेली एक्क्याण्णव हजार रुपयांची रक्कम असलेली पैशाची बॅग चोरून नेली. याबाबत बाफना यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तात्काळ बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तपासादरम्यान दुकानातील सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोराच्या वर्णनाची माहिती मिळाली. या आधारे पथकाने संशयिताची शोध मोहीम सुरू केली. अखेर दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे प्रगटीकरण पथक प्रमुख उपनिरीक्षक उमाकांत कुंजीर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने उपळाई रोड बार्शी परिसरात पेट्रोलिंग करताना संशयिताला पकडले. संशयित मोटरसायकलवर तोंड बांधून संशयास्पदरित्या फिरत असल्याचे आढळले, जे फिर्यादीच्या वर्णनाशी आणि सीसीटीव्ही फुटेजशी जुळत होते. पथकाने तात्काळ पाठलाग करून संशयिताला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने नाव आणि पत्ता सांगण्यास नकार देत पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे तो पकडला गेला. पोलीस ठाण्यात आणल्यानंतर पुढील तपासात त्याने चोरीचा गुन्हा कबूल केला. आरोपीचे नाव आणि पत्ता अद्याप जाहीर करण्यात आलेला नाही, परंतु तो स्थानिक गुंड असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे.